गणपती बाप्पा मोरया. आजचा जमानाच खूप वेगळा आहे. स्पर्धा इतकी वाढली की एखाद्याला तुम्ही तुमचं दुःख सांगितलं तर तो तुमच्यापेक्षा डबल सांगतो. आजकाल एक यशस्वी हाऊसवाईफ तीच समजली जाते जी घरातलं सगळं काम लवकर आटपून नवऱ्याला टिफिन देते आणि ऑफिसला पाठवते आणि मग मोबाईल घेऊन बसते. नवरा बायकोच्या विचारसरणीतील फरक. नवऱ्याचे चार मिस कॉल पाहून बायको विचार करते, देवाला ठाऊक काय झालं असेल, आणि बायकोचे चार मिस कॉल पाहून नवरा विचार करतो, देवाला ठाऊक आता माझं काय होणार. वर्गात हिंदीचा तास चालू असतो. टीचर मुलांना सांगते, भाईचारा हा शब्द वापरून एक वाक्य बनवा. वीरू, मी दूधवाल्याला विचारले, तू दूध इतकं महाग का विकतोस? तर तो म्हणाला, भाईचारा महाग झालाय. टीचरला कळेना याचं काय करावं आता. पूर्वीच्या काळी एखादी जखम झाली तर लोक त्यावर हळद, चुना किंवा मलम लावायचे, पण आजकालचे लोक स्टेटस लावतात. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.